देऊळगाव राजा रोडवर पोलिसांनी सत्तर लाखांचा गुटखा जप्त केला. त्यामुळे Jalna शहरात एकच खळबळ उडाली होती. Jalna शहरात करोडो रुपयांचा गुटखा येत असतो. पोलीस थातूर मातूर कारवाई करतात, पुढे ती कारवाई गुलदस्त्यातच राहते. त्यामुळे जे गुटखा माफिया आहेत त्यांच्यावर कारवाई होत नसल्याची खंत माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी बोलून दाखवले आहे. यावेळी बोलताना त्यांनी गंभीर आरोप केला की काही पोलीस कर्मचारी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावाखाली अवैध गुटखा माफिया, मटका माफिया यांच्याकडून हप्ते वसुली करतात, त्याचे पुरावे आपण देऊ शकतो असेही खोतकर यांनी सांगितले आहे. यामुळे जिल्ह्यात अवैध धंदे बोकाळले असून पाचशे पेक्षा जास्त अवैध धंद्यांचे ट्रक, शेकडो टनांची उलाढाल जालन्यात होत असल्याचे देखील खोतकर यांनी सांगितले आहे.
नाही नाही मी कायमच अवैध धंद्याच्या विरोधामध्ये राहिलेलो आहे. कायमच मी पोलीस प्र प्रशासनाला या संदर्भामध्ये अवगत करत या ठिकाणी आलेलो आहे. आणि काल ही पोलीस विभागाने अशा प्रकारची एक मोठी कारवाई केलेली आहे. मी पोलीस विभागाचं माननीय पोलीस अधीक्षक असतील, उपअधीक्षक असतील, बाकी इतर एल सी बीचे अधिकारी असतील किंवा तालुका जालन्याचे अधिकारी असतील, यांचं मनापासून स्वागत करतो. परंतु ही कारवाई फक्त कागदावरची राहू नये. खरं तर अशा प्रकारच्या माझ्या माहितीनुसार पाचशे ट्रक अशा Jalna शहरातून रोज पास होतात. पाचशे ट्रक जालन्यामध्ये आणि जालन्यातून बाहेर जाणाऱ्या पाचशे ट्रक अशा आहेत की ज्या अशा भरून या ठिकाणून जातात. मला असं वाटतं की त्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आता चर्चा तर काही आहे, चर्चा तर डिपार्टमेंटबद्दल आता मी बोलत नाही, परंतु फार वाईट चर्चा आहे. ज्या वरिष्ठ पातळीवरच्या अधिकाऱ्यांच्या नावावरती हप्ते घेतल्या जातात, मी अत्यंत जबाबदारीने सांगतो, ते वरिष्ठ अधिकारी हप्ते घेत नाहीत, परंतु त्यांच्या नावावर सुद्धा काही अधिकारी, खालचे अधिकारी हप्ते जमा करतात. गुटख्याच्या नावाखाली हप्ते जमा करतात, नंबर दोनच्या मटक्याच्या नावाखाली हप्ते जमा करतात आणि त्यांना खरं तर त्यांना बिचाऱ्यांना कल्पना नाही वरिष्ठ अधिकाऱ्यांना, परंतु आजही त्यांच्या नावावरती हप्ते जमा केले जातात. याचे पुरावे तुम्हाला मी देऊ शकतो आणि त्यांच्या नावाने हे पैसे घेतले जातात. हे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी थोडंसं लक्षात घ्यावं, ते त्यांच्या नावाने काय चालू आहे.
काल काल कारवाई करताना ट्रक चालकावर गुन्हा दाखल केला आहे, मात्र हा माल आणणारा जो माफिया आहे तो जालन्याचा खूप मोठा गुटखा माफिया आहे, त्याचं नाव कुठेच एफ I आरवर आलेलं नाही.
नाही, मी या संदर्भामध्ये स्वतः माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना बोललो किंवा या किरकोळ लोकांवर कारवाई करून का फायदा आहे, कोण करतं हे, कोण करतं गुटखा, कोण जालन्यामध्ये विकतो, हे सर्वश्रुत आहे, सर्वाला माहिती आहे. विकणारा कोण आहे, पोलीस त्यांच्यावर पोहोचत का नाही? आणि पोलीस पोहोचत नसेल तर मग आम्हाला वरच्या पातळीवरून कारवाई करावं लागेल. आम्हाला वर्ष वरिष्ठ पातळीवर निश्चितपणे यामध्ये सांगावं लागेल आणि त्याबद्दल आता ही आचारसंहिता संपली की आम्ही या संदर्भात जोराने कामाला लागू.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.